विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांचा रोख रक्कम देऊन गौरवण्यात येणार. दरवर्षी विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांना रोख रक्कम देऊन गौरवण्यात येणार असल्यास माहिती परिवार मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष श्री. प्रताप सरनाईक यांनी दिली. ते एसटी महामंडळाच्या 307व्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये बोलत होते. या बैठकीला एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉ. माधव कुसेकर, कामगार आयुक्त तथा एसटी महामंडळाचे संचालक ह.पि. तुम्मोड, रेल्वे बोर्डाचे मुख्य वाणिज्य प्रबंधक तथा एसटी महामंडळाचे संचालक डॉ. सुमंत देऊलकर यांच्यासह एसटीचे सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. मंत्री सरनाईक म्हणाले, वर्षातील 260 दिवस विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांचा रोख रक्कम देऊन 15 ऑगस्ट, 26 जानेवारी व 1 मे या राष्ट्रीय सणादिवशी सत्कार करण्यात येणार आहे. याबरोबर 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांचा देखील तितकीच रोख रक्कम देऊन सत्कार करण्यात येणार आहे. एसटी महामंडळात गेली 77 वर्ष महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला किफायतशीर व सुरक्षित प्रवासी दळणवळणाची सेवा देत आहे. अपघाताचे अत्यंत अल्प प्रमाण आणि किफायतशीर सेवा यामुळे एसटीने प्रवाशांच्या मनामध्ये विश्वासार्हता निर्माण केली आहे. भविष्यात देखील अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी अशा विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांचा वेळोवेळी गौरव केला तर निश्चितच ते सजगपणे आणि जबाबदारीने प्रवासी वाहतूक करतील, अशी आशा यावेळी मंत्री सरनाईक यांनी व्यक्त केली.